आणि पोथीच्या समोर बसलेले असते त्यांनी पोथीला पाय लावू नये, ग्रंथाला पाय, बाकींना ओलांडून देऊ नका, ग्रंथाला ओलांडून देऊ नका, हे लक्षात घ्या. आपल्या आम्ही.
उदक जातो नारायण आसन सर्वांठाई वासपूर्ण बुद्धी संभवे प्रपंच गुण. देवता वर्ष एक होते ब्रह्मांड देका फुटणी शकले झाली द्वैका एक आकाश शकले दोन्ही ब्रह्म तेथे उपजोन रचली चौदाही भुवने. पुढे सृष्टी रचावयासी सप्तपुत्र वसिष्ठ सप्तपुत्र झाले श्रेष्ठ. श्री संती दिव्यन सांगेन एक चित्त सौभाग्यवंता नामधारका नाम तिचे अनुसुया. सौंदर्य लक्षण वर्णू शके अगम्य काय सांगो विस्तारोनी. मानसी इंद्रादी सुरवर मिळोनी त्रैमूर्ती पाशी जाऊनी प्रकाशोनी आचार अत्री ऋषीचा. अतिथी त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि सदा तुमच्या आश्रमात हो म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे त्रैमूर्ती वेश धरती भिक्षुकाचे. म्हणून तुम्हा सांगो आलो न कराल जरी यासी अति विनया बैसकार करुनिया आलो आपण अंघोळी ऋषी बैसवोनिया पाटावरती पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी अतिथी विमुख तपोहानी पती निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ फळ तारे मज म्हणत म्हणे अतिथी बाळे माझी.
अन्नोदका तव तेची झाली बाळका ठायान पुढे लोळती.
तिथे बसून जायचं आहे. त्याचप्रमाणे यज्ञ विभागाच्या समोर ज्या भगिनी आहेत त्यांनी देखील जागा करून द्यायची आहे. यज्ञ विभागाला बसवा.
ओंकारा आरती ओ श्री सद्गुरु स्वामी समर्थ सर्वानुबाहु भव्य कायनाथा दिव्य कायनाथा हृदय निरांजनी ज्योती उजळल्या ज्योती आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्थ स्वरूप दिगंबर.
आपला आता थोडंसं आपल्या माझ्याची थोडी माहिती मी सांगतो. श्रीवार वंदन तसेच उपस्थित सर्व माता भगिनी यांना श्री स्वामी समर्थ.
जे शेजारच्या सेवेकरी आणि जे वारंवार उभे असतील, त्या मध्यभागी जे उभे असतील त्यांच्याकडे गणेश.
जय गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय. नमः पार्वती पते, हर हर महादेव. श्री सदानंदाचा एकोट एकोट.
श्री खंड.
मंडळी सर्वांचे आशीर्वाद घेतो, सर्वांचे चरणस्पर्श करतो, कारण मला तिसऱ्यांदा आपण सेवा करण्याची संधी दिली म्हणून आपल्या सर्वांच्या ऋणात राहू इच्छितो. आपल्या देशाची, धर्माची, आपल्या शहराची सेवा करण्याचा नक्कीच प्रामाणिक प्रयत्न असेल. मागच्या काळातही छोटा मोठा का असेना पण प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेच कामं झाली, पण पन्नास टक्के कामं झालेली आहेत आणि राहिलेली पन्नास टक्के कामं आपल्या आशीर्वादाने नक्कीच पूर्ण करण्याची नक्कीच प्रेरणा आम्हाला मिळणार आहे. आज आपण ज्या